आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे शिष्याचा खेळ. एखाद्या गुरुला आपल्या शिष्यावर असलेला विश्वास हा रक्ताच्या नात्यापेक्षा जास्त गाढ मानला जातो. कारण गुरु-शिष्य हे नातं ज्ञान, संस्कार आणि श्रद्धेवर उभं असतं. पण जेव्हा हा विश्वासच विश्वासघातात बदलतो, तेव्हा ती फसवणूक रक्तसंबंधांपेक्षाही जास्त खोल जखम करून जाते. पुण्याजवळच्या एका प्राचीन गुरुकुलात आचार्य विष्णुशास्त्री देशमुख यांचा लौकिक दूरवर पसरलेला होता. ज्ञान, संस्कार आणि तत्त्वज्ञान यासाठी देशमुख गुरुजींचं नाव घेतलं जायचं. गुरुकुलात शेकडो शिष्य शिकायला यायचे, पण त्यांच्यात एक शिष्य सगळ्या सगळ्यांच्या लक्षात राहायचा, शरद कुलकर्णी. शरदचं वागणं, अभ्यास, शिस्त, संस्कार सगळं अगदी उत्तम होतं. गुरुजींनी त्याला केवळ शिष्य म्हणून नाही, तर मुलाप्रमाणे आपलंसं केलं. हा मुलगा पुढे माझं नाव उज्ज्वल करेल, गुरुजी अनेकदा इतर शिष्यांसमोर म्हणत. हळूहळू शरदचं महत्त्व वाढलं. गुरुकुलात कोणतंही मोठं काम असेल, पाहुणे आले असतील, शिष्यांच्या वादांचा निपटारा करायचा असेल, सर्वत्र शरदचं बोलणं चालायचं. गुरुजींनी दिलेल्या आदराने शरदचं डोकं उंचावू लागलं. गुरुजी वृद्ध होत चालले आहेत, एक दिवस गुरुकुल माझ्या हातात येईल, ही भावना त्याच्या मनात नकळत रुजू लागली. पण काही वरिष्ठ शिष्य, विशेषतः अनिकेत, शरदच्या वाढत्या वर्चस्वाकडे बारीक लक्ष ठेवून होते. अनिकेतला वाटायचं, शरद बाहेरून साधा आहे, पण आतून खूप वेगळा डाव खेळतो. पण गुरुजींना शरदवर संपूर्ण विश्वास होता. गुरुकुलाचं नाव वाढत गेलं आणि काही राजकीय मंडळींनी देखील त्याच्याकडे लक्ष दिलं. मोठमोठ्या देणग्या देणारे लोक गुरुकुलाच्या कामात रस घेऊ लागले. त्यांना शिष्यांमध्ये असा प्रमुख हवा होता, जो त्यांच्या तालावर नाचेल. शरदला हीच संधी हवी होती. त्याने गुपचूप या देणगीदारांशी संबंध प्रस्थापित केले. गुरुजींना मधुमेह आणि हृदयविकाराचा त्रास होता. गुरुजींची काळजी घेणारा मुख्य शिष्य शरदच होता. औषधं, आहार, विश्रांती सगळं तोच पाहायचा. एके रात्री अनिकेतने पाहिलं, शरद शरद गुरुजींना औषध देत होता. पण त्या बाटलीत नेहमीसारखं औषध नव्हतं. अनिकेतने शंका घेतली, पण पुरावा नव्हता. हळूहळू गुरुजींची तब्येत अधिकच खालावत गेली. शरदने काही शिष्यांना आपल्याकडे वळवलं. गुरुजी आता जास्त दिवस टिकणार नाहीत, नवीन नेतृत्वाची गरज आहे, तो कुजबुजत फिरू लागला. शिष्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला. राजकीय मंडळींनीही शरदच्या बाजूने मूक पाठिंबा दिला. एक दिवशी गुरुजींना प्रचंड हृदयविकाराचा झटका आला. शरद मोठ्याने सर्वांना बोलावू लागला, गुरुजींची तब्येत खूप बिघडली आहे. गुरुजींनी थरथरणाऱ्या हाताने शरदला जवळ बोलावलं. डोळ्यातले अश्रू पुसत त्यांनी म्हटलं, शरद, तू माझा सर्वात विश्वासू शिष्य आहेस. माझ्या जाण्यानंतर हे गुरुकुल तुझ्याकडेच सोपवायचं मी ठरवलं आहे. गुरुजींचे डोळे मिटले. गुरुकुल शोकसागरात बुडालं. गुरुजींच्या अंत्यसंस्कारानंतर सगळ्यांनी शरदला गुरुकुलाचा प्रमुख मान्य केलं. राजकीय पाठबळामुळे त्याचा अधिकार आणखी पक्का झाला. पण अनिकेतला काहीतरी चूक असल्याची खात्री होती. त्याने गुरुजींच्या औषधाच्या बाटलीचा नमुना तपासायला दिला. तपासणीत धक्कादायक गोष्ट समोर आली. गुरुजींना दिलेल्या औषधात मंदगतीनं शरीर निकामी करणारे रसायन होतं. याचा अर्थ गुरुजींचा मृत्यू नैसर्गिक नव्हता, तर नियोजनबद्ध कटाचा परिणाम होता. अनिकेतने हे सगळं शिष्याच्या समोर आणलं. शरद काही क्षण शांत राहिला. मग मोठ्याने हसत म्हणाला, हो, मीच केलं हे सगळं. कारण गुरुजींच्या सावलीत जगून मला कंटाळा आला होता. त्यांनी मला प्रेम दिलं, पण मला हवी होती सत्ता. आणि आज ही सत्ता माझ्याकडे आहे. शिष्य स्तब्ध झाले. त्यांच्यासाठी गुरु म्हणजे देव आणि त्याच्या मृत्यूस कारणीभूत असलेला शिष्य म्हणजे अधर्म. सगळ्यांनी मिळून शरदला गुरुकुलातून हाकलून लावलं. राजकीय मंडळींनीही त्यांचा पायउतार होणं पाहिलं. शरदचं आयुष्य रस्त्यावर आलं. ज्याला गुरुकुलाचा वारस व्हायचं होतं, त्याला अखेर भिकारीपणाचं जीवन मिळालं. गुरुजींच्या मृत्यूनंतर गुरुकुलाचा कारभार अनिकेत आणि इतर प्रामाणिक शिष्यांनी हातात घेतला. त्यांनी ठरवलं, गुरु-शिष्य नातं हे श्रद्धेवर उभं असतं, त्यात महत्त्वाकांक्षेची छाया घेऊ नये.
शरद मात्र आयुष्यभर एकटाच राहिला. गुरुजींचं वाक्य त्याच्या कानात सतत घुमत घुमत राहिलं, विश्वास हा मिळवायचा असतो, तो विकत घेता येत नाही. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.